धापाटे करायला लागले.
नवनवीन रेसिपीसाठी आजच आमच्या झकास व्हेज डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला डेली नवनवीन रेसिपीची माहिती मिळेल. त्या सगळ्या सर्व सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करा.
धापाटे धापाटे करणारे याची ज्वारीचं घेतलं, गव्हाचं घेतलं, तांदळाचं घेतलं. आता हे कांदा टाकते, कोथिंबीर टाकते, लसूण टाकते, जिरे टाकते. हे रात्रीचा भात घेतला.
नवनवीन रेसिपीसाठी आजच आमच्या झकास व्हेज डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला डेली नवनवीन रेसिपीची माहिती मिळेल. त्या सगळ्या सर्व सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करा.
रात्रीची वरणाची डाळ आहे. पाणी घ्यायचं राहील. अरे काढून घ्यायचं. पीठ मळून राहिली धपाट्याची. हे सगळं मळून घेतलं. गॅस पेटी तवा ठेवला. आता धापाटे करायचे. मस्तपैकी धापाटे करून दाखवते. लाटून घ्यायचे धापाटे. याला चिटकत तव्यावर टाकायचं. ठीक आहे.
ह्याला चिटकत होती. आता उलटलं. अरे उलतील मी. उरपट सुईचं कोणचं हे धापाटे केलंय चांगलं. लाईक करा, शेअर करा. चटणी करून बी दाखवते, चटणी करून दाखवते. हे बघ, लसूण आहे, शेंगदाणे आहेत, हे कोथिंबीर आहे, हे दही आहे, एक टाकते मिरची. हे बघ, मीठ टाकते. हे रगडायचं. हे
नवनवीन रेसिपीसाठी आजच आमच्या झकास व्हेज डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला डेली नवनवीन रेसिपीची माहिती मिळेल. त्या सगळ्या सर्व सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करा.
हे मिक्सरमध्ये टाकायचं, याच्यात पाणी टाकून वाटायचे, दही टाकायचं याच्यात. आता बारीक करायचं, बारीक करून घेते आता चटणी.
नवनवीन रेसिपीसाठी आजच आमच्या झकास व्हेज डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला डेली नवनवीन रेसिपीची माहिती मिळेल. त्या सगळ्या सर्व सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करा.
चटणी बारीक झाली, आता फोडणी द्यायची. हे पातेल्यामध्ये सगळं काढून घ्यायचं चटणी. हे थोडीशी साखर टाकली, फोडणी द्यायची याला चटणीला. हं, तेल टाकलं. हो, आता जिरे टाकायचे. हे बघ, जिरे टाकले.
फोडणी दिली आता जिरे मावऱ्याची. चटका बसायचा मला. टाकून धापाटे दाखवते. हे पाणी घ्यायचं, लाल तिखटाचं मळून घ्यायचं. तो वाटीत काही घेतच. चटणी कशाची? दह्याची चटणी.
नवनवीन रेसिपीसाठी आजच आमच्या झकास व्हेज डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. तुमच्या व्हॉट्सअपवर तुम्हाला डेली नवनवीन रेसिपीची माहिती मिळेल. त्या सगळ्या सर्व सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करा.
आणि धापाट लाल मिरचीचं. शेअर करा, लाईक करा.
आता ए आयच्या जमान्यामध्ये तुम्ही पण ए आय बरोबर अपडेट राहिलं पाहिजे. त्यासाठी आजच आमच्या व्हॉट्सटूक डॉट कॉमला तुम्ही भेट द्या. त्याच्यावर आम्ही व्हॉट्सअपवर नवनवीन ए आय वेबसाईटची माहिती तुम्हाला देत असतो. तर तुम्ही आमच्या वेबसाईटला भेट द्या, व्हॉट्सटूब डॉट कॉमला. सोशल मीडिया हँडलला फॉलो करा.